आज नागपंचमी निमित्त रियाने नागाची छान प्रतिकृती बनवून आणली आणि सगळ्याच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर कुतूहलाची मोहर उमटली. सर्पराज नाग नुसते नाव जरी घेतले तरी अनेकांच्या मनात भीतीची लहर उसळते, अनेकांच्या अंगावर शहारे येतात. पण या भीती पलीकडे पाहिलं तर दिसतो एक अत्यंत संवेदनशील, शांत आणि निसर्गाशी नातं राखणारा जीव. तो निसर्गाचा खरा मित्र आहे. त्याचं काम म्हणजे अन्न साखळीचं संतुलन राखणं आणि उंदीर, बेडूक यासारख्या प्रजातीवर नियंत्रण ठेवणं. भारतातील प्रमुख विषारी सापांच्या चार जाती आहेत. पहिला नाग कोब्रा. याच्या डोक्यावर म्हणजेच फण्यावर रोमन अंकातील दहाची खूण असते. तो रागावला की फणा फुलवतो आणि सगळ्यांचं लक्ष वेधतो. चुकून जरी तो चावला ना तर त्याचं विष मज्जासंस्था बधीर करतं, डोळे आणि श्वासावर परिणाम करतं. उंदीर, बेडूक, अंडी, लहान साप हे त्याचं अन्न आहे. दुसरा आहे दुसऱ्या जातीचा साप आहे मन्यार. याचा रंग काळसर असतो आणि त्यावर पांढऱ्या आडव्या पट्ट्या असतात. तो मुख्यतः रात्रीच सक्रिय असतो, त्यामुळे त्याला रात्रीचा राजा असे म्हणतात. मन्यार साप रात्री बाहेर पडतो. तो रात्री शिकार शोधतो. दिवसा तो शांतपणे झाडाखाली, दगडाखाली किंवा कुठल्या तरी झुडपामध्ये लपून बसतो. रात्रीच्या गूढ शांततेत तो अत्यंत चपळतेने हालचाली करतो. त्याचं विष फार घातक असतं. ते मेंदूवर ताबा मिळवतं. त्याचं अन्न बेडूक, सरडे आणि लहान साप. तिसरा आहे घोणस. जाडसर शरीर आणि डोक्यावर व्ही आकार. लपून बसून शिकार करतो. त्याचं विष रक्त गोठवतं आणि शरीर सुजवतं. त्याचं अन्न म्हणजे उंदीर, बेडूक आणि लहान प्राणी. चौथा आहे फुरसे. छोटा पण फारच धोकादायक. धोका वाटलं की खवले घासून फसफस आवाज करतो तो. त्याच्या विषामुळे रक्त गळायला लागतं आणि पेशीवर परिणाम होतो. त्याचं अन्न म्हणजे कीटक, सरडे आणि लहान सजीव. साप दंश का बरं करतो? साप सहजासहजी कोणालाही चावत नाही. जर पायाखाली आला, धक्का लागला किंवा घाबरला तर तेव्हाच तो चावतो. म्हणजेच साप दंश स्वसंरक्षणासाठी करतो, हल्ल्यासाठी नाही. तो माणसाला खाण्यासाठी चावत नाही, कारण माणूस त्याचं अन्न नाहीच. साप कसं अन्न मिळवतं बरं मग? साप फार हुशार शिकारी प्राणी आहे. तो शांतपणे लपून राहतो आणि योग्य क्षणी झडप घालतो.